जय जय रघुवीर समर्थ. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा. ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक पंचावन्न याचं चिंतन करणार आहोत. गेल्या सात आठ सत्रांमध्ये समर्थ आम्हाला जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, या सर्वोत्तमाच्या दासाची लक्षणं अत्यंत मृदुतेने गुह्यतेने समजावून सांगत आहेत. गेल्या श्लोकामध्ये हा समर्थांचा दास, या सर्वोत्तमाचा दास कसा आहे, जो तारुण्य काळामध्ये जेव्हा वासना तृप्त करण्याची शारीरिक क्षमता आहे अशा वेळेला जो आरण्य काळ अनुभवतो, ज्या आपल्या जीवनामध्ये कधीही या जनमानसामध्ये असलेल्या अज्ञानात्मक संकल्पनेमध्ये लिप्त होत नाही, जो नित्य आपल्या अंतरंगामध्ये प्रभू रामचंद्रांना प्राप्त करण्याच्या दृढतेने या निश्चयाने आपले जीवन जगतो, असा हा समर्थांच्या सर्वोत्तमाचा दास. त्याची व्याख्या समर्थ आपल्याला गेल्या श्लोकामध्ये सांगत होते. आजच्या श्लोकामध्ये समर्थ माऊली आपल्याला या सर्वोत्तमाच्या दासाची काही पुढील लक्षणं सांगतायत. काय म्हणतात समर्थ माऊली? नसे मानसी नष्ट आशा दुराशा. अर्थात ज्याच्या मनामध्ये नष्ट म्हणजे त्याज्य, अशा आशा अर्थात वासना आणि दुराशा म्हणजे दुर्वासना, ज्याच्या मनामध्ये नष्ट त्याज्य वाईट चुकीच्या वासना वासच करत नाहीत. आणि मग त्याच्या मनामध्ये काय वसतं? तर वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा. ज्याच्या अंतरंगामध्ये भगवंतावरती प्रेम करण्याची विलक्षण तृष्णा लागलेली आहे, ज्याला तो राम अत्यंत मनापासून हवासा वाटतो, असा हा सर्वोत्तमाचा दास समर्थ आपल्याला समजावून सांगताना काय म्हणतात की नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा. इतकं त्या भगवंतावरती तो प्रेम करतो की ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा. तो भगवंत अशा भक्ताचा ऋणी होऊन जातो, त्याच्या उपकारामधून तो बाहेर पडू शकत नाही. इतकं प्रेम, इतकं प्रेम हा भगवंताचा दास त्याच्यावरती करतो. म्हणून समर्थ म्हणतात की असा हा दास, हा या सर्वोत्तमाचा दास आपल्या जीवनाला धन्य करतो. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सज्जनो, मी आपणास वारंवार सांगत आलो की या मनाच्या श्लोकांचं, ह्याला आपण अंतर्यात्रा का म्हणतोय? कारण आम्हाला आमच्याच मनाचं अवलोकन करायचं आहे. जरी आपण हे मोबाईलवर किंवा टी व्हीवरती बघत असला तरी हा प्रवास या चर्मचक्षूंचा नाही, हा अंतर्चक्षूंचा आहे. मला माझ्याच आतमध्ये उतरून बघायचं आहे, नेमकं काय झालंय. बघा, जसं आजच्या काळामध्ये पोटामध्ये जर एखादा विकार असेल ना, तर त्या पोटामध्ये तुम्हाला एक कॅमेरा सोडता येतो आणि त्या कॅमेराच्या आधाराने नेमकं पोटामध्ये कुठं बिनसलंय ते बघता येतं. हृदयामध्ये देखील अँजिओग्राफीसाठी अगदी बारीक तुम्ही एखादी तार सोडू शकता. मनाला आणखीन सूक्ष्म तार सोडली पाहिजे आणि ती तार कुठली बाह्य तार नसून ती आपणच आपल्या मनाचं निरीक्षण करून, अवलोकन करून आपल्या मनाला झालेलं हे दुखणं आपल्याला शोधायचं आहे.
कुठं दुखतंय आपलं हे मन? काय होतंय या मनाला? काय त्रास आहे? या मनाच्या आतमध्ये जेव्हा आपण उतरू, स्वतः स्वतःचं अवलोकन करू, तेव्हा आपल्याला या प्रथम चरणाचा अभ्यास करताना खरोखर मनाला, निदान मला तरी अत्यंत ग्लानी येते. कधी होणार आपण या सर्वोत्तमाचे दास हो? नसे मानसी नष्ट आशा दुराशा. ज्याच्या मनामध्ये कधीही त्याज्य वासना, नष्ट वाच वासना, धर्मविरहित वासना वासच करत नाही. ज्याच्या मनामध्ये इतर विषयांच्या बद्दल असलेली आसक्ती वास करत नाही, असं मन ज्याचं आहे, या पहिल्या चरणाच्या आधाराने जर आपण चौथ्या चरणाचा रेफरन्स घेतला तर असं मन ज्याचं आहे तो या सर्वोत्तमाचा दास, हे समर्थांचं सांगणं आहे. पण आम्हाला जेव्हा या सर्वोत्तमाच्या दासाचं चिंतन करायची वेळ येते आणि जेव्हा आपण आपल्या स्वतःचं अवलोकन करतो तेव्हा लक्षात येतं की कबीर म्हणतात ते खरोखर योग्यच आहे. बुरा जो देखन मैं चला बुरा न देख कोई. कोणीच दिसलं नाही वाईट, पण जेव्हा मी स्वतःच्या आतमध्येच उतरलो तो मुझसे बुरा न कोई. आपल्या आतमध्ये या वासनांचा भडीमार आहे. हे सगळी इंद्रिय एक प्रकारे या आशा आणि दुराशा याची तृप्ती करण्यासाठी सज्जच बसलेले असतात. नको ते खावं, नको ते बघावं, नको ते ऐकावं, नको तो स्पर्श घ्यावा, या सगळ्या गोष्टींसाठी या इंद्रियांची तत्परता आपल्याला दिसते. पण यामध्ये इंद्रियांचा दोष काय? अरे या मनामध्ये यांचं प्राबल्यच एवढं प्रचंड आहे की ते मन या वासनांच्या अगदी क्षणामध्ये अधीन होतं आणि थेट बुद्धीला गहाण टाकून इंद्रियांपर्यंत जाऊन त्यांना ते एक प्रकारे कार्यान्वित करतं. अशी आमची, निदान माझी तरी मी स्वतःचं अवलोकन करतो तेव्हा अवस्था मला दिसून येते. आणि सज्जनो, ह्यावरती आपण कितीही नियंत्रण आणायचं ठरवलं तरी बऱ्याचदा ते नियंत्रण क्षणिक राहतं. मी आपल्याला जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग काही सत्रांपूर्वी सांगितला ना की वाचावदे परी करणे कठीण, इंद्रियाधीन झालो देवा. वाचेने आम्ही बोलतोय खरं, हे झालं पाहिजे. नसे मानसी नष्ट आशा दुराशा. या वासना येतात तरी कुठून हो? हा जो कारण देह आहे ना, जो वासनारूपी देह आहे, हा आमच्या सगळ्या संचिताचं कर्म घेऊन आत आलेला आहे. आणि जसा एखादा ज्वालामुखीचा उद्रेक व्हावा आणि त्यातून तो लाव्हा जसा सतत बाहेर येत राहावा ना, त्याप्रमाणे हा कारण देहामधून या वासना, या दुराशा या आतमधून सतत मनावरती प्रहार करत असतात. या मनाला एक प्रकारे त्या देखील संमोहित करून टाकत असतात. बघा, हा यांचा त्रास मिटवणं हे निदान आत्ताच्या मिनिटाला तरी मला कठीण आहे, यात काही शंका नाही. म्हणून तर जगद्गुरूंनी नारायणालाच प्रार्थना केली ना की आता आड उभा राहे नारायणा, आता आड उभा राहा, आता आड उभा राहा. आम्ही काय करावं सज्जनो? यावरती जो उपाय आहे ना तोच आम्हाला समर्थ सांगतात बरं. समर्थ माऊलीला आमच्या प्रत्येक अवस्थेची जाणीव आहे हो. तिला माहिती आहेत माझी लेकरं. जरी मी त्यांना सांगितलं की नसे मानसी नष्ट आशा दुराशा, तरी देखील जो आत्मावलोकन करेल तो निश्चितपणे समजून जाईल की समर्था अरे आम्हा आम्ही आम्ही सामान्य जीवानी करायचं तरी काय? यावरती एकच गोष्ट करावी बघा. कसं करावं माहिती आहे का? बघा, एखाद्या दाम्पत्याला जर मूलबाळ होत नसेल विवाहानंतर बराच काळ, तर ते शेवटी कुठल्या पर्यायाला येतात की आपण एखाद्या बाळाला दत्तक घेऊयात. आणि म्हणून ते एखाद्या दत्तक बालकाला आपल्या घरी आणतात आणि मग त्या दत्तक बालकावरती त्यांचं प्रेम जडतं. मला असं वाटतं की आमच्या हृदयामध्ये वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, भगवंताच्या विषयी हे प्रेम, ही तृष्णा, ही तळमळ ही काही केल्या निर्माण होत नाही. आणि भगवंताच्या विषयी जेव्हा प्रेम हृदयामध्ये वाहू लागतं ना सज्जनो, त्या प्रवाहाबरोबर या सगळ्या दुष्ट वासना, दुराशा या सगळ्या वाहून जातात. हा एकमेव उपाय आहे. वासना दुराशा दूर करण्याचा प्रयत्न करू नका, त्याऐवजी भगवंताचं प्रेम कसं वाढवता येईल याचा विचार करावा. आणि त्यासाठी जरी तो राम आपला आहे, माझा आहे, अगदी माझ्या निकट आहे, पण मला त्याची आज अनुभूती नाही ना, मग त्याला आपण दत्तक घेऊयात. त्या रामाच्या रूपावर तो कौसल्येचा राम समजून प्रेम करायला शिकूयात. बघा, जसं आपण आपल्या लेकरावरती, जसं आपण एखाद्या दत्तक पुत्रावरती प्रेम करू, त्याची सगळ्या दृष्टीने काळजी घेऊ, त्याला आपलं म्हणू, तसं त्या रामावरती आपण एक प्रकारे बळजबरीनेच प्रेमाला सुरुवात करावी. काय होतं माहिती का याने? तुम्ही म्हणाला हो असं सक्तीने केलेलं प्रेम चालेल? सज्जनो, माझा रामराया कसा आहे माहिती का? तो प्रेम सुख देई, प्रेम सुख देई अशी त्याच्या मनाची अवस्था असते. तुम्ही थोडंसं प्रेम द्या, भले वरवर असू द्या, पण त्याला दाखवा. तो कधी तुम्हाला त्याच्या प्रेमपाशामध्ये ओढून घेईल ना, तुम्हाला कळणार नाही. आणि त्या प्रेमाची एवढी गुह्यता आहे, एवढी गुह्यता आहे की तुम्हाला वाटेल की अरे आपण आता तर प्रेमाचा तळ गाठायला आलोय. पण तेव्हा तर असं वाटतं एका टप्प्यावर, अरे अजूनही तर आपण सरफेसवरच आहोत, पृष्ठभागावरतीच आहोत.
जरी आपण खूप प्रेम करतोय असं वाटत असलं तरी राम रूपाचा हा गाभा अत्यंत गुह्य आहे, अत्यंत खोल आहे. आणि मग या एकदा तुम्ही प्रेमरूपी प्रवाहामध्ये गेला ना की तो रामराया बघा त्याच्या काय लीला करतो. तो तुम्हाला अशी तळमळ लावतो, अशी तृष्णा लावतो की आतमध्ये कारण देहामध्ये असू द्यात ना वासना, असू द्यात दुराशा, पण त्या कधीच तुम्हाला त्रस्त करू शकत नाहीत. कारण तुम्हाला आता ही मनाला सवय लागली आहे रामावरती प्रेम करायची. तो आत्माराम माहीत नाही, तो मनाला जाणवत नाही, ठीक आहे, पण मनाला सगुण राम तर कळतोय ना, तोच आत्माराम आहे. या भूमिकेमधून जर आपण त्या सगुण रामाचं प्रेम लावून घेतलं, मुखाने निरंतर त्याचं नाम गात राहिलो, देहाने त्याची नित्य पूजा करत राहिलो. आपण काही श्लोकांपूर्वी बघितलंच ना की सदा देव काजी जिजे देह ज्याचा, या देहाच्या आधाराने त्या सगुण रामाची सेवा करत राहिलो, या जिव्हेने निरंतर त्याचं नाम घेत राहिलो. आणि हे काही काळ अट्टहासाने करावं लागतं. आपण म्हणाला हे होत नाही आमच्याकडून, कसं होत नाही? बघा, आपण एखाद्या योगाच्या क्लासला जातो तर पहिल्या दिवशी जेव्हा ते आपल्याला आपले हात आपल्या पायाच्या बोटांना लावण्यासाठी सांगतात तेव्हा किती लोकांचा हात पहिल्याच दिवशी पायाला लागतो? बहुतांश लोक म्हणतात नाही हो, कमरेमध्ये फार दुखतंय, वाकता येत नाहीये, हात पोहोचत नाहीयेत. पण हेच लोक जर नियमाने सगळे कष्ट सहन करत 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 एक दोन चार महिने सहा महिने जर हा योगाभ्यास करत राहिले तर ते अत्यंत लीलया आपला हात आपल्या पायाच्या बोटांपर्यंत नेऊ शकतात ना. प्रेमाचं पण तसंच आहे सज्जनो. त्या सगुण रामावरती प्रेम करता येत नाही आपल्याला, मान्य आहे, पण हाच मार्ग आहे या सर्वोत्तमाचा दास होण्यासाठी. आणि त्यासाठी आपण एक स्वतःला शिस्त लावून घ्यावी, एक अनुशासन लावून घ्यावं. आपण आपल्या रामासमोर बसावं, बोलावं, जे मनामध्ये असेल ते त्याला विदित करावं, त्याच्याबरोबर जेवावं, त्याच्यासमोर भजन करावं, त्याला आवडेल असं वागण्याचा प्रयत्न करावा. चूक झाली तरी त्याच्यासमोर जाऊन सांगावं. जसं लहानपणी आपण आपल्या आईला जाऊन सांगायचो ना, आई माझ्याकडून ही चूक झाली का, रामाला आपल्या सांगावं बरं. त्याच्याशी आपला हा प्रेमाचा तंतू जोडावा. आणि ज्याचा हा प्रेमाचा तंतू जोडला गेला ना, तो रामराया श्री महाराजांच्या भाषेत सांगायला जावं तर एखाद्या यंत्रामध्ये जर कपडा अडकला तर तो जसा यंत्र सगळ्या कपड्याला ओढून घेतो, त्याप्रमाणे सज्जनो एकदा का तुम्ही रामाच्या या प्रेमपाशरूपी यंत्रामध्ये अडकला ना की तो राम तुम्हाला खेचायला लागतो. आपल्याला वाटेल आता प्रेम संपेल, आता प्रेम संपेल, नाही, कारण राम ही केवल प्रेम पियारा, जान लेई जो जान निहारा.
राम हा खऱ्या अर्थाने प्रेमाचा सागर आहे. जो आनंद सिंधु सुख रासी, सी करते त्रैलोक सुपासी, सो सुखधाम राम अस नामा, अखिल लोकदायक विश्रामा. हा आनंद सिंधू राम, हा प्रेम सिंधू राम आहे. त्याचा तळ कोणालाही आजपर्यंत सापडलेला नाहीये. ही तृष्णा आम्हाला आणखीन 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 खोलामध्ये न्यायला लागते. त्यामुळे सज्जनो, ही संत मंडळी देखील आमच्यासारखी सामान्य जीव आहेत. या पातळीवरून जर आपण विचार केला तर त्यांनी काय केलं, त्या रामाच्या या तृष्णेमध्ये एक एक पाऊल पुढे टाकत गेले आणि बघता बघता ते स्वतः रामरूप होऊन गेले. बघा, नव्हे नव्हे, राम त्यांचा ऋणी होऊन गेला. ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा. रामावरती प्रेम करता करता राम आनंद तर देतोच, सुखानंद आनंद कैवल्य दानी असा तो राम सर्व काही देतो. प्रापंचिक सुख तुमच्या कल्पनेच्या पलीकडे देतो, तुमचं मागणं बंद करून टाकतो, तुम्हाला नित्य त्या समाधानामध्ये ठेवतो आणि मृत्यूनंतर देखील त्याच्या कैवल्याचं तो दान करतो. आणि एवढं सगळं झाल्यानंतरही रामरायाचा संकोची स्वभाव काय आहे? अरे मी तुला काही देऊच शकलो नाही रे, मी तुझ्या ऋणांमधून, तुझ्या उपकारांमधून बाहेरच पडू शकत नाही. तो ऋणी होतो. आणि याचं सर्वोत्तम उदाहरण आहे आमचा हनुमंत. हनुमंत जेव्हा माता सीतेचा शोध घेऊन प्रभू रामचंद्रांच्या समोर येऊन उभा राहतो तेव्हा राम त्याच्या नजरेला नजर लावू शकत नाही. काय म्हणतोय रामराया, सुन सुत तोही उरीनमय नाही, देखहु करी विचार मन माही. मी मनामध्ये विचार करून पाहिला, नाही को कोणीही मुनी कोणीही तुझ्या योग्यतेच नाहीये, कारण मी तुझ्या ऋणांमध्ये आहे. हे पुत्र, मी तुझ्या ऋणांमधून उतराई होऊ शकत नाही. आणि हे जेव्हा माझा हनुमंत ऐकतो तेव्हा हनुमंत रामाच्या पावलांवरती कोसळून पडतो, रामाला प्रार्थना करतो. सुनी प्रभू बचन बिलोकी मुख, गात हरशी हनुमंत, त्राही त्राही आरती हरन सरन सुखद. हा त्राही त्राही आरती हरन, मला सांभाळा, मला सांभाळा प्रभू, माझं रक्षण करा. कारण राम त्याला म्हणतोय मी तुझ्या ऋणातून उतराई होऊ शकत नाहीये. सज्जनो, हा रामाचा माझा स्वभाव आहे. तुम्ही त्याच्यावरती जेवढं प्रेम कराल ना, तो तर ते ठेवून घेतच नाही, त्याच्या सव्वापट प्रेम तुमच्यावरती तो करतो. आणि एवढं सगळं झाल्यानंतरही तो रामराया तुमच्या ऋणातून मी मुक्त होऊ शकत नाही रे, या भूमिकेमधून तुमच्याकडे पाहत राहतो. सज्जनो, कोण आहे असं या जगामध्ये?
त्यामुळं आपण जर सुरुवात केली ना थोडं थोडं त्या रामावरती प्रेम करण्याची, आणि प्रेम करण्यासाठी फार काही नाही, मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने त्याचं नाम घ्या, त्याची सगुण उपासना करा, त्याचं चरित्र वाचा, त्याचे दोहे गा, त्याच्याशी बोला, त्याला तुमच्या ताटामध्येच भोजनाला बसवा, तुमच्या बरोबर त्याला घेऊन चला, त्याच्याशी संवाद करा आणि हे सगळं करून त्या रामाला तुम्ही आपलंसं करून टाका. बघा, ज्याने त्या रामाला आपलंसं करून टाकलं तो रामराया त्या भक्ताचा ऋणी होऊन जातो. म्हणून तो श्रीखंड्या रूपाने नाथांच्या घरी पाणी भरतो. तो जगद्गुरु तुकाराम महाराजांचं सर्व प्रकारच्या संकटांमधून रक्षण करतो. तो समर्थांसाठी हिमालयामध्ये त्यांच्या शीत हवेपासून त्यांचं रक्षण करतो. तो महाराजांच्या भजनामध्ये नाचतो, तो त्यांच्या शरीर व्याधींमध्ये रडतो. हे सगळं होतं कारण राम हा भक्ताचा ऋणी होऊन जगतो. आणि मला सांगा, असं जीवन जो जगेल त्याच्या अंतःकरणामध्ये या दुराशेला स्थान राहील, या वासनांना स्थान राहील? निश्चितच नाही. त्यामुळे असू द्या कारण देहामध्ये काय असेल ते, पण आज आमच्याकडे भक्तीचा राजमार्ग उपलब्ध आहे, तो आपण मनापासून करूयात. हेच समर्थांच्या या श्लोकाचा भावार्थ. आता उद्याच्या सत्रामध्ये आपण पुढील श्लोकाचं चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय राम।